नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या story time with tea या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय शिशिरातील इंद्रधनू भाग दोन. मागच्या भागात आपण बघितले होते, मंदारचा ॲक्सिडेंट झाला आणि तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. त्याला शुद्ध आल्यावर तो सारखा आपली पहिली पत्नी अभिलाषाचे नाव घेत आहे. शरयूने तिला बोलवून आणले खरे, पण या सर्व प्रकाराने ती फारच डिस्टर्ब वाटते. आता बघूया पुढे. मी मंदार. आई आई ग. मी बेडवरून उठून बसायला गेलो तर डोक्यात एवढी प्रचंड वेदना जाणवली. फारच दुखतंय मला. माझ्या उशाशी बसलेल्या शरूने सावरले मला. तिचा माझ्या कपाळावर होणारा प्रेमस्पर्श मला दिलासा देऊन जातोय. पण तरीही अभिमन्यू आणि अभिलाषा यांची फार आठवण येते. मी झोपेत असताना यम स्वतःसोबत माझे प्राण घेऊन चालला होता. त्याला मी माझ्या प्राणाची भीक मागितली, कारण मला एकदा त्या दोघांची माफी मागायची आहे. कळत नकळत फार मोठा अन्याय केलाय मी दोघांवर. बहुधा मी हे बरळतच उठलो होतो. शरयूच्या कपाळावरील आठ्यांवरून समजले मला. तरीही काळजी घेत आहे माझी. प्रेम करते ना माझ्यावर. अभिलाषासुद्धा करायची, कदाचित शरयूपेक्षा दुप्पट. आणि मी तिला एकटीला सोडून हा मार्ग निवडला. पण यमलोकाच्या उंबरठ्यावर आल्यावर वाटते एकदा माफी मागावी तिची. पुन्हा जर आयुष्य भेटलं तर माझी चूक सुधारण्याचा प्रयत्नही करेन. पण माझी चूक खरंच सुधारण्यासारखी आहे? तुटलेली काच पुन्हा आधीसारखी जुळणे शक्य आहे का? नात्यांचंही तसंच नाही का? एकदा विश्वासाला तडा गेल्यावर ती भेग भरून निघत नाही. कदाचित मी केलेल्या गुन्ह्याची शिक्षा म्हणून असा I C यूमध्ये पडलोय. नेहमीच्या रस्त्याने बाईकवर चाललो होतो. फक्त चाळीसच्या स्पीडने गाडी होती. अचानक समोरून एक कार भरधाव वेगाने आली आणि मला धडक देऊन गेली. मी गाडीवरून उचळून डोक्याच्या भारावर खाली पडलो. हेल्मेट असूनसुद्धा डोक्याला मार लागला. शुद्ध आली तेव्हा स्वतःला या हॉस्पिटलमध्ये बघितले. बहुधा कालपासून मी इथे आहे. हातपायसुद्धा उचलायला जड वाटत आहे. सगळं अंग ठणकतंय आणि मध्येच डोक्यात एवढी जोरदार कळ येते, असं वाटतं जीव जातोय की काय. म्हणून मी शरूजवळ अभिला भेटायची इच्छा व्यक्त केली. पण ती माझ्या बाबतीत किती पझेसिव्ह आहे मला माहीत नाही का? आताही रुसून बाहेरच बसली.
रात्री मला जेवण द्यायला आली तेव्हा मी तिला पुन्हा एकदा विनंती केली. तिनेही माझी समजूत काढून मला शांत झोपायला सांगितले. सकाळी जाग आली तेव्हापासून मी शरयूला शोधतोय. नर्स म्हणाली कुठल्या तरी महत्त्वाच्या कामासाठी बाहेर गेली. आता एवढ्या सकाळी कुठलं एवढं महत्त्वाचं काम आठवलं माहीत नाही. थोड्या वेळाने हेमंत आला. माझा एकुलता एक जिवलग मित्र. खूप मदत करतो मला. फार आधार वाटतो हेमंतचा. मित्रांचा असाच आधार असतो आपल्याला. आणखी एक अतिशय जवळचा मित्र होता माझा. तो जवळ असला की कुणाचीही गरज पडत नसे. पण थोड्या वेळाने डॉक्टर राऊंडला आले. तेव्हा म्हणाले, धोका टळलाय, पण पुढे मात्र काळजी घ्यावी लागणार. चला, धोका तर टळला, म्हणजे मला अभिमन्यू आणि अभिलाषाची माफी मागायला अजून वेळ मिळाला आहे. आता मी शरूला म्हणणार नाही तिला बोलवायला, नाहीतर ती अशी रुसून बसली की मला फार एकटं वाटतं इथे. एकतर आई वडील आणि भाऊ बहीणही नाही मला, म्हणून असा भरकटल्यासारखा वागलो ना मी. आई असती तर कान खेचून मला वठणीवर आणले असते. आई असणं किती महत्त्वाचं असतं हे मला पुन्हा एकदा जाणवतंय. फार अभागी आहे मी. हेमंत, कुठे गेली रे ती? अरे घरी गेली असेल, काही महत्त्वाची कामं असतील की नाही. चार दिवस अगदी इथून हलता आले नाही तिला. सारखी तुझ्यासाठी इकडे तिकडे धावपळ करते. हेमंत माझ्याशी बोलत होता आणि मी त्याच्याकडे आश्चर्याने बघायला लागलो. म्हणजे मी चार दिवसापासून इथे आहे? मी विचारले आणि तो मान हलवत हो म्हणाला. अरे मरणाच्या दारातून परत आला आहेस तू. मला तर दया येत होती शरयूची. मरणाच्या दारातून आलो हे तर मलाही जाणवले. म्हणजे सलग चार दिवस मी शुद्धीवर नव्हतो. ऐकून अंगावर काटा आला माझ्या. माझ्याच्याने जास्त बोलवलेही जात नव्हते. हेमंत माझ्याजवळ शांतपणे बसला होता आणि मला अभिलाषा येत असल्याचा भास झाला. बहुतेक माझ्या डोक्यावरचं नियंत्रण सुटलं होतं का, की भास होत आहेत मला. अरे ही तर अगदी जवळ येत आहे, माझ्या पायाजवळ येऊन बसली. कशी आहे तब्येत? ती विचारत आहे, पण मी अविश्वासाने तिच्याकडे बघतोय. हेमंतने माझ्या खांद्यावर हात ठेवून मला भानावर आणले आणि शरयू अभिलाषाला न्यायला गेली होती हे अगदी हळू आवाजात कानाजवळ येऊन सांगितले. त्याने ती आधीच का नाही सांगितले म्हणून मी त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत होतो. पण ती आली नसती तर माझा हिरमोड झाला न असता ना. पुन्हा डोक्यावर ताण नको पडायला म्हणून लपवलं होतं त्याने, हे त्याच्या चेहऱ्याच्या हावभावावरून कळलं मला. मी ठीक आहे, तू आणि अभि कसे आहात? तिच्या येण्याने मला फार आनंद झाला, पण माझ्या मनातल्या भावना तिच्यापर्यंत कशा पोहोचतील? मी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर देणे टाळले तिने.
एवढ्या घाईत कुठे जायचं असतं? गाडी जरा हळू चालवावी. तिच्या शब्दातली काळजी जाणवली मला. आणि तिचं हे नेहमीचं इन्स्ट्रक्शनसुद्धा असायचं. खूप दिवसांनी तिचं हे इन्स्ट्रक्शन ऐकून गलबलून आले मला. घरी राहून आम्हा बाहेर जाणाऱ्या लोकांची काळजी करणं हे तिचं आवडतं काम. शरूला अशा कुठल्या इन्स्ट्रक्शन द्यायला वेळच कुठे असतो. आणि तिच्या गाडीचा वेग तर भन्नाटच असतो. कुठल्या तोंडाने सांगणार ती मला? नव्हती गं स्पीड गाडीला. पण काही गोष्टी विधिलिखित असतात. त्या कितीही टाळायच्या म्हटलं तरी टाळता येत नाही. माझ्या बाबतीत हे घडायचं असेल. मी तिच्याकडे बघत म्हणालो, पण ती टाळत होती माझ्याकडे बघायला. असं वाटलं तिचा हात हातात घ्यावा, पण तो अधिकार गमावला होता मी. अभिमन्यू अजूनही नाराज आहे ना माझ्यावर? माझ्या या प्रश्नावर ती काहीशी कुचेष्टेने हसली असं वाटलं मला. मी माफी मागितली त्याची, सांग त्याला, आणि जमल्यास तू सुद्धा माफ कर मला. माझ्या शब्दांनी डोळे ओलावले तिचे, पण तिचे अश अश्रू तिने माझ्यासमोर बाहेर येऊ द्यावे हा हक्क मी गमावला होता. तिने आपला चेहरा दुसरीकडे वळवत पर्समधून माझ्यासाठी आणलेला डब्बा बाहेर काढला. पराठे होते माझ्या आणि अभिच्या आवडीचे. बहुधा त्याला शाळेच्या टिफिनसाठी बनवलेले असतील. त्याचा तो खमंग वास माझ्या नाकात शिरला आणि भूक चाळवली गेली. किती दिवसांनी तिच्या हातचं खायला मिळतंय. खूप मिस करतो मी तिच्या हातच्या जेवणाला. खरोखर सुगरण आहे माझी अभिलाषा. माझी म्हणण्याचा अधिकार गमावलाय मी. आई बाबा कसे आहेत? तिला गप्प बसलेले बघून मी विचारले. आहेत, म्हातारपणाची दुखणी काढत. ती अगदी हळू आवाजात म्हणाली. मला मात्र आईबाबांची प्रेमळ मूर्ती आठवली. किती जीव लावायची मला दोघं. त्यांच्या असल्यामुळे माझ्या आईवडिलांची कमी भरून निघाली होती. पण त्याच डोळ्यात आता तिरस्कार बघायला मिळतो. मी एवढ्या सिरियस कंडिशनमध्ये असताना सुद्धा मला भेटायला आले नाहीत. म्हणजे किती तिरस्कार असेल त्यांना माझ्याबद्दल. पण तक्रार करायचा अधिकार सुद्धा माझ्याकडे उरला नाही. माझ्या स्वतःचा मुलगाच माझं तोंड बघायला तयार नाही, मग त्यांच्याकडे मी कशी अपेक्षा करायची? तिच्या हातचे पराठे खाऊन मला अगदी तृप्त झाल्यासारखं वाटलं. एवढ्या दिवसांनी भेटलो होतो, पण बोलायला काही विषय नव्हता. ती शांतता दोघांनाही अवघडल्यासारखे वाटत होते. आणि नेमकी शरयू कुठे गेली होती कुणास ठाऊक. साहजिकच तिला राग आला असेल माझा. पण माझ्या इच्छेखातर ती अभिलाषाच्या घरी जाऊन आली. माझ्यासाठी ही फार मोठी गोष्ट होती. काळजी घ्या तब्येतीची. तुमच्या जवळच्या लोकांना गरज आहे तुमची. बहुधा ती निघायची तयारी करत होती. तिला कुठल्या नात्याने थांब म्हणायचे मी?
अभिलाषा, एकदा समजावून सांग ना माझ्या अभिला. अगं मी त्याचा तोच लाडका पप्पा आहे. माझ्या काळजाचा तुकडा आहे ग तो. प्रयत्न केले तरी डोळ्यात अश्रू उभे राहिलेच. मी याआधीही तुम्हाला सांगितले आहे, तुमच्या दोघांच्या नात्यात मी येणार नाही. वडिलांचे छत्र किती महत्त्वाचे असते हे मलाही माहीत आहे. मी काही त्याला तुमच्यापासून लांब करत नाही, पण त्याच्या मनावर झालेला आघात तो मी भरून काढू शकत नाही. त्यासाठी तुम्हालाच प्रयत्न करावे लागतील. तिने तो खरकटलेला डब्बा पर्समध्ये टाकला. तिच्या चेहऱ्याकडे निरखून पाहिले. तशीच नाजूकशी देहयष्टी आणि लोभसवाणा चेहरा. पण चाळीशीत असूनही वय जास्त दिसत होते का? की मी खूप वर्षानंतर तिला बघतोय म्हणून मला तसं वाटतंय. येते मी, काळजी घ्या, असे म्हणत ती जायला वळली. माझ्यापाशी तिचे कुठलेच पाश उरले नव्हते. का थांबणार ती? पण माझ्या हृदयातून साद निघालीच. अभिलाषा. तिने प्रश्नार्थक नजरेने माझ्याकडे बघितले. अभिला सांग ना मला भेटायला. मी विनंतीवजा चेहऱ्याने म्हणालो. प्रयत्न करते. एवढेच बोलून ती निघाली सुद्धा. ती गेलेल्या वाटेकडे मी तसाच बघत राहिलो. ती गेल्यावर शरयू आत येईल असे मला वाटले. आज तिचे साधे दर्शनही मला झाले नव्हते. ती चार दिवस माझी काळजी घेत आहे हे ऐकून तर मला अजूनच तिला भेटायची इच्छा होत होती. पण हेमंत आला आणि त्यांनी सांगितले शरयू घरी गेल्याचे. ठीक आहे ना, तीही दवाखान्यात राहू सारखीच राहून वैतागली असेल. पण माझ्याशी बोलून का गेली नाही? वाईट वाटत होते मला. एरवी मला साधा ताप आला तरी नातेवाईकांची गर्दी असायची माझ्याभोवती, आणि आज माझ्यासोबत कुणीच नव्हते. हातातून वाळू निसटून जावी तशी सगळी नाती निसटून गेली होती. पण एक नातं होतं जे दूर होऊन चालणार नव्हतं. माझा अभिमन्यू. त्याची समजूत काढावीच लागणार होती मला. पण तो करेल का मला माफ? तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.